आता उठूनच नाश्ताच बनवायच्या मागे लागले, पटापट देते. ही पण आली आज, स्टार्ट करते. आता ब्रेड पिझ्झाच बनवले ब्रेडवर ठेवून, तर हे पण येतील मंदिरातून. चला बनवून घेते पटापट. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर मी आता घरी चालले. आमच्या घरी आता पूजा आहे गावदेवीची, ती वर्षातून एकदा ठेवतात तिथं. आणि गावातल्या जेवढ्या मुली बाहेर दिल्यात मग त्या सगळ्या पूजेला येतात त्या दिवशी. तर ती चौदा तारखेला ठेवलेली पहिला मकर संक्रांतला, तर तेव्हा वाटते काहीतरी त्यांच्या गावात समजा कोणतरी वारला, मग ते कॅन्सल केली आणि पुढं ढकलली. तर आता अठ्ठावीस, आजच्या अठ्ठावीस तारीख ना, मग आज त्यांनी ठेवले. आज मंगळवार आहे, मंगळवार आहे आमच्या गावदेवी गावदेवी देवीचा आहे वार. तर आता आम्ही जाणार आहोत तिकडं, नवसाला पावणार आहे आमची गावदेवी. आमच्या गावदेवीच्या पूजेसाठी निघणार आहोत. आणि तिथं सत्यनारायणाची पूजा पण ठेवतात. तिथं तीन तीन चार जोड्या अशा बसतात सत्यनारायणाच्या पूजेसाठी. काय आहे तर आता आम्हाला तिथंच निघायचं आहे. आता झाले सात वाजले, सात वाजले आणि निघतो. यांची गँग आली बाहेर. ही गँग ही एक जालाच बघत नाही काही. यांना बोलली चला ना सोडायला, तर नाही बोलते, मी नाही येणार बोलते. पोरी जाताना बोलते, पोरीनाच बोलवताना बोलते, जावयान नाही बोलीत. चला ना हो. होय, आता आम्हाला गाडी पण नाही तशी यायला परत.
येते
हो हो.
नको यायला कुठे, मी मी मला एकटीला यायची पंचायत होल परत तिथून.
म्हणून सांगतो मला नाही.
नको जा, कौशी अभ्यास करते तू, जा आता अभ्यास कर
ए, अभ्यास करता तुझी अभ्यास करते ना तुझ्या जोडीला जा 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 जा.
हा.
दे. यांनी मला तर मागपोलीला सोडला नाही झालं गाडी विजय आला झाला
रोड खराब आहे ना आमचा.
रस्ता जाम खराब, तिथं मध्ये पाणी कसं काय, सगळीकडे पाणी नुसतं. ट्रॅफिकच्या बदल आम्ही गाडी नाही घेतली मग.
पाणी मारतो आम्ही. अरे धूळ आहे ना म्हणून पाणी मारतो आम्ही. पाहुण्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
त्यांना तसाच बोलतो आमचं पण आहे. कोण आहे, कोण आहे, कोण आहे आमचा? हे काय आहे रे, कोण आहे यो? उंडू आहे, उंडू.
काय ते जेव्हा
आई आई चालते होतो
ए बाथरूमात नाही, बाथरूमात नाही.
तिकडे कुठे आंघोळ केले ना तुम्ही? बाप्पा करायला चल पटकन, चल. तिला कणाला पकडते, चल चल पटकन ये आपण. ये खाऊ घे, तुला खाऊ
कधी ये बा त्यांनी खावान ये.
बाबा त्याने बघ आणले, काय आणले बघा त्याने.
आणले.
जिलेबी
खाऊ
झाल्या ना अजून तयार आहे तराजा मग
तयार नाही केलं अजून.
खाऊ खाऊ.
याने तर बरीच पावडर लावली आमच्या भाऊच्या सारखी. हा चल बाबा, आम्ही तुमचे पुरं आलो, तुम्ही अजून आई आज. चला पटकन. ए काय आणलं तुम्ही?
हे बघा शनू.
शरूपा चला ये बट शरूपा काय दिसले तुम्ही? बाल हनुमान लावले छोटा कोण आहे? ए बा ही आगाव मला टाकून आलेली आहे. पाच मिनिटं थांबली नाही मीर नाही की जाम कवा पण असे नुसती घाई हिला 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 घाई असते कवा पण.
हो नुसती घाई इला इला ना इला.
आता विजी चुपरेले ती सांगित होतं मावशी थांबू का, ही सांग फोन उचकला नको नको थांबू नको म्हणते.
हॅलो.
आता बघ कसं मूग जिल्ह्याने
आवाज आलते का?
मूग नाहीये माझ्या तोंडात.
मग काय बुद्ध बनले,
का नाही आहे तुझ्या तोंडात?
तू दिले नाही म्हणून
मग बुद्ध बनले तर
का मी नाही दिले?
तुमच्या घरातले संपले.
आपण आता चालतच चला
का माझी सपल्यात
चला चला, हे घे पिशवी घे.
जाऊ चला आपण पटकन.
नाही मी
आधी खाऊया आधी
चला आम्ही निघतो पूजेला.
ए चला देवला
चला पटकन, जाम टाइम मंदिरात जाऊ आपण.
जिलेबी
हा जिलेबी ती का घेते ना?
जिलेबी
नाही पोरांना खायला देत होतो ना.
चला रे
चला हा हे माझे बाबा टोपीवाले बाबा.
मिहीर मम्मीला मम्मी
ही माझी वाघवीलची बहिणी, ही आमची वहिनी.
चला या पूजेला.
ए, मम्मी जेव तुझे.
ही कोण? ही पोर आहे ही. ही कोणची पोर आहे? ए मम्मी तुझी पोर जे कोणच्या येत नाही पाहुण्यांवर, पाहुण्यांवर येत नाही ही पाहुणी. पोरगी आहे ही, पोरगी पोरगी आहे ही आगाव. इथं आमचं तिसू आई, तिसू आई देवीचं मंदिर आहे इथं.
ब्लाऊज लूज झालं.
इथं पण इथं पण सजवले, लाइटिंग बी लावले.
समोरची आहे ना,
तर पोरा खेळताना.
इथं मस्त जत्रा असते हनुमान जयंतीला.
हम्म इथे जत्रा भरते हनुमान जयंतीला.
हनुमानाचं मंदिर पुढे आहे.
काल कधी होलो आम्ही आता लेफ्ट राईट करीत चाललोय. आमचं मंदिर लांब आहे, गावाच्या बाहेर आहे. आम्ही सगळे चालत चालत चालत.
गाड्या आहेत पण ड्रायव्हर नाही.
<laughs> गाड्या घरात आहेत पण ड्रायव्हर नाही आम्हाला. <laughs> हो ते लवकरच गेले.
ड्रायव्हर लवकरच गेल्यात मंदिरात.
आम्ही या साईडला सगळा बुलेट ट्रेनचं काम चालू झाले बराच. सकाळी सगळं दिसते, आता रात्री तेवढा नाही दिसत, लाईट दिसेल फक्त. सगळे बघ चालत चालले, म्हणजे मागे पण भरपूर आवाज येतो नुसता. ये टायमाने गर्दी होते ना.
साडेआठ ते साडेआठ
मामाच्या पोचतीला आपण कॉलेजमध्ये आता काम चालू आहे आमचे.
मध्ये मध्ये लाईट लावले त्यांनी. <coughs> रस हा एकदम बाहेर मी दाखवलेलं एकदा नवरात्री, नवरात्री ना आलते ना त्या दाखवलेलं.
एकदम गावाच्या बाहेर मंदिर आहे.
नाही नवरात्री ना ती ना ताईचं नाही का येणार.
आता बंद कर ना.
ही बा हाताली दिले, हाताली दिले, सगळं सामान दिले मागे.
तो फोन किया था कल.
हे काय इकडं
मी बोलते माझं येणार, बोलते मैं कुछ नहीं लेके आई.
मैं कुछ नहीं लेके आए.
तो बघा तिकडे आहे आमचं मंदिर गावदेवीचा. आज चालत चालतच आलो. रस्ता मस्त आहे.
गाडी
हम्म, आपले शेतान लागतात ना गाड्या तिथपर्यंत.
जवळ पडते.
कोण येते? शकुनबाई येते का?
हो येते, पण थोडा टाइम लागेल.
अजून टाइम लागल, आपण निघून तोपर्यंत.
त्यांचा भंडारा येऊ
आम्ही बरं गाडी नाही आणली आहे. त्यांचा भंडारा.
त्यांचा भंडारा आहे ना.
हा.
लाईन सुरू.
लाईन बघ कधी आहे. आपल्याला एकदा जेवून पण गेला तुझ्या गोरे मुखडे पे काला काला चष्मा.
हा?
जेवली आता आली. आमची काकी जेवली का काकी?
ना आता आलो ना ना
चला मग आता लाईन लाईन बघा ती मोठी झाली.
या काय आहे गो?
त्या नाही दिसलं काय? मागे आहे असतील मग येतील आता. आम्ही चालत चालतच चाललो.
बंधू
खालती रांगोळ्या कोणी काढल्या? रांगोळ्या कोणी काढल्या?
यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर उभं राहायचं.
संपू.
ह्या गावचे महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
गावदेवी आईच्या नावाची रांगोळी काढली आता. इथं हरिपाठ होता, आत्ताच संपला इथं. काय मामाचं सगळे तुम्ही पण आहात. आम्ही आत्ताच आलो <laughs> लाईनीन कधीपासून. आम्हाला अर्धा तास गेला लाईनीला.
Check check hello hello check check hello hello check
जय आई बस.
दादा पाय पडणार इथं.
आज तिकडनं दरवाजा सगळा बंद केले. आई आई उलट्या हाताच्या वाजत होती. मग राईट हँड घे ना. चला दर्शन घेतो आम्ही पण. चला दर्शन घ्या पटापट करून.
hello check.
आणि माझा फोटो काढ.
आता बरोबर लाईन लावली ना, पहिले लाईन राहायची.
हा घे आता पाया पडायला तुला. आणि थांब, मी येत आहे हर ना.
आता लाईनी लाग. या या मुली एक्स्ट्रा आल्या. स्टार्ट कर ना.
आई झुमतो. आता तर लाईन भरपूर वाढलेली आहे.
आधी इथपर्यंत
आम्ही तिथपर्यंत होतो, एक खांबापर्यंत, आता डायरेक्ट तिथपर्यंत.
डायरेक्ट गेली ती. एंट्री.
आता भजन चालू होते. आमचं जेवण संपलंय.
काय करा, मावशीचा व्लॉग आहे.
बाबाला नाही माहिती.
बाबा फोन बाबा.
बाबा बघी नाही.
मुद्दाम मुद्दाम करून थांबणारच नाही तो. पप्पा ऐका बघ जा. मग पप्पा आपल्या चावी ना, तू यांच्या गाडीत जा. ए दीपक, थांब, आपली लाईन बी लागली बघ ना. इकडे बघा रे.
जिप्सीचा डोंगर. चालत चालत घरी निघालो आता. जाम टाइम झाला. आता गाड्यांची लाईन लागली तिकडे. आम्ही आता मंदिरात जातो, तिसू आई मंदिरात, तिसू आई देवीच्या.
बघ बरे आहे ना मनीषा? आम्ही अशी तसं आम्हाला रस्त्याने दिसली. चला, कोणला देवी येईल ती ग? आवर लावल्यान कागदा देवी येईल कागदा लोटन नाही. इथं आमची जत्रा भरते तिसुआईच्या मंदिराशी हनुमान जयंतीला. तिसुआई देवी आणि जरीमरी माता. तिथं अशी वरती अशी नावं पण लिहायला पाहिजे नाही का?
नवीन माणसांना समजत नाही ना.
तर दर्शन घेता मग तेच नवीन कोणी आता बाहेरच्या बायका आले त्यांना समजा नाही ना. मग मंदिर पण मोठं आहे तसं. सिंगर पण आले तिथं.
काली साडी नाही, लावू नाही, काली बॉर्डर आहे.
तेल सांडला असेल.
तेल नाही तर नारळ फोडला असेल.
हम्म मग तो चिकट होते ना नारळाचं पण.
नाही बा, ही साडी जाम.
चला चला,
आता घरी
हो घरी निघता आता. बघा आता रिक्षा भेटते का? ती लोक येतात अजून. आम्हाला आता गाडी नाही आणली, आता प्रॉब्लेम झाले. वाघवीलची ताई आली ती वस्तीला आहे. आम्हाला आता गाडी नाही जायला, चालत चालत जायला लागेल गोगल गायच्या सारखा.
चालत चालत जायला लागेल. जावा जावा.
उद्यापर्यंत पोचू आम्ही.
सर्व सांगणार.
ताई जावा का चालत? तू वस्तीला आहे, आम्ही जाऊ बालकुमाली ना मी
तसं नाही, घरी चालले ना तरी चाललं.
चालत चालत. हो पोरां पोरांना उठवाला, पोरांना झोपेंशा उठवाला डायरेक्ट.
सकाळचे तुम्ही झोपायला की मग
तू गणपतीला कशी गेलती ताई? गणपतीला आमच्या त्यांशी घरी. बाबा जा जा, नुसताच वाजवते.
काय
हो आम्ही चालत तुला तुझ्या पुढे बरं.
आवराला आपण घरा असतो.
पण आपण भात खालता ना म्हणून चालत चालत बरे.
जराशी सुस्ती आलती.
सुस्ती आलती सुस्ती. एवढा काय काय खाल्ला ते, दाल भात भाजी, दुसरा दुसरा स्वीट का ती लाडू होतं, गुलाबजाम होतं, गाजरचा हलवा, जिलेबी पण दिलती.
स्वीट्स मध्ये हा
मी दिली, त्याने ओपन नव्हती केली तोपर्यंत.
ती जसं एक घेतली नाही मी गाजर.
हा जाम स्वीट होता.
आता
अग्गाव रिक्षावाला, अग्गाव रिक्षावाला. आमच्या ताईने पहिली बार बांगड्या बघ कशा घेतल्या.
लगेच घेतल्या.
रंगी बिरंगी. मला सगळा दिसला, तुझा कधी नसते ना म्हणून.
का तरी आता तुम्ही करता.
ही कधी घालीत नाही ना म्हणून ते लगेच दिसते मग.
तुझ्या कधी पण सोन्याचे असतात.
हो शेत माणूस.
आता फिरायला गेलतो ना तर सगळा बँकेत ठेवला.
ती नेपाळला गेलती, सगळं बँकेत ठेवलेला.
गळ्यांची पण साधी आहे.
मग मंगळसूत्र पण साधी आहे.
मंगळसूत्र छोटा जास्त चमकते समजते. असू दे आता मी बाहेर गेलतो ना आता घरी मग कोणीच नव्हतं म्हणून बँकेत ठेवलं.
हो बाबा. मग तिने सगळं बँकेत ठेवलेलं.
नाही मला वाटलं मंगळसूत्र ना एक नाही आज भरोसा नाही ना ट्रेन मध्ये.
नाही मंगळसूत्र आम्ही ठेवीतच नाही घरात. तेच तर गल्यान पण आता बाहेर जायचं बोललं ग- लगेच कसं हिसकावून येतात लगेच.
नाही नाही गल्यान पण म्हणजे घालून आता एकोणीस दिवस अं,
मग बरेच दिवस जातात ना तिकडे पण.
देवली जा ना जेवून द्या ना, एक फाउंडेशन जेवून द्या आम्हाला.
मला पक्का आणून जावं लागेल.
लाला लाला शॉपिंग मध्ये जाऊ चला.
रे मेकअप जेवून जाऊया ना वस्तीला द्या.
ए लाला शॉपिंग मध्ये मध्ये जावाचा नाही, त्यांचा नाही
मग
मला साडी बिची आहे.
धंदा करा त्यांचा.
नाही हे जाऊ ना देते.
हे सांगू माझी पिशवी
ताई,
स्वामीशा कुठे गेलती? मंदिरात. कुठे गेलती? कुठे गेलती?
बघ मोबाईल मध्ये बघ.
मंदिरात गेलती तू? मंदिरात थंडी पडले बा, कशी थंडी पडले. ही बा भूता आली सगळी आता. सगळी मंदिरात गेलती.
तुला पाहिजे
ही एक आलती बघ.
आता आम्ही मंदिरात गेलतो.
मंदिरात गेलतो, आलो आम्ही आता जेवून. ही स्वामीशा आली. स्वामीशा कुठे गेलती? जेवली तू?
ढोलकी नाही ती.
नखा लावते माझी तू, नखा लावते, नखा लावते, हू करते आगाऊ.
कोणी आणले कोणी आणले आत्याने आणले. कसं वाजव वाजव आत्याला वाजून दाखव.
काय झालं तुला? मारला मी?
पप्पा घालले ना.
मारला ग तुला? ही बा अशी आगाव ही पोरान.
वाजव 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 आत्याला वाजून दाखव.
मामाची पोरं आगाव आगाव सगळी. ऊ करते ऊ.
यो बा यो बा.
तो बघ कसे उंडू बघ कसे.
ई वाजली.
हाय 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 करा, हाय कर बाबू, हाय.
वाजून दाखव दीदीला, वाजून दाखव, असं वाजून दाखव.
कुलकुल झाले, कुलकुल झाले. ढंगडक ढंगडक ढंगडक.
बाहेर माहिती कसं आहे.
हो इलन गोल्यान गोल कला तुझ्या काटा टोचलं, काटा कला टोचलं, काटा कला टोचलं.
शरू आमचा शरू.
ए शेंडीवाली बाई स्वामी
व्हिडिओ कॉल केला मच्छी दाखवली ना.
इबे इबे हाय कर, हाय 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 कर, हाय. हे सगळे हाय करा.
ए हाय कर, हाय.
हू
ए ताशू हाय कर, हाय कर.
ए
निधी नाही हाय करणार.
तो संपला.
ती पण जत्रेत चालली, तिची गाडी काही चालू नाही होय.
एकदम गाडी बंद करतो.
उघड नाही
ती असं नाही काही.
नाही बंद पडली बाय कसं नाही हो.
ए ताशी, ताशीला कुलकुल आणायला जायचं.
बस माझी ताशी कुलकुले गेला किती एखादा.
ए, तुम्हाला समजलं का कंच साड्या नेसायचं?
कंच नाही समजलं आम्हाला.
गेले ती गेल्या वर्षी दोनच आणलेलं.
व्हिडिओ करतो.
माझी ना ताईची पिवली आहे.
भरोडीची जत्रा,
यांचा होशील.
भरोडीची जत्रावर आहे
अजून माणसं कमी आले ना आमची.
प्रेमदा, भरोडीची जत्रावर आमची.
त्याच्यात काय
अक्रोड खाला.
हो, जा बाबाजी, बाबाजी.
नेपाळ काय हो, नेपाळ काय अक्रोड खेळला घेऊन येले आमची पोर.
बाबाईला वीस रुपयात फसवले.
खेळणी आणली तुला.
काय आणलं अख्खा जेवण बनवतं किचन किटच आणला डायरेक्ट.
या बघा, या बघा.
खुश बस ना, खुश झाली पोर. हॅपी हॅपी हॅपी.
अरे मग तुझ्या भाऊच्या पैसे नव्हती माझी येणी अशी पकडली ना, अशीच ठेवली.
नाही आली वाटते.
काय घटना कुठं लावली?
ए स्वरूपा काय आहे बाबू काय?
कवा भेट बकरा कवा भेटेल आम्हाला खायला?
ती मोबाईल मध्ये घुसले स्वामीच्या.
यावी तर फोटो तर आया जातात लांब, आया जातात लांब.
दया बघा कसं शेडूला. स्वरूपा ए चला चला, जाम अकरा वाजले चला.
हे जावत असेल त्या उठा चला.
यावी यावी कुठे कापलेलं केस?
एकविरा.
एकविरा नाही, कोल्हापूरला जाऊन गपचूप गपचूप केस कापून येतात. कवरे लांब बोल, हे ब्लॉक मध्ये टाक सगळा. गपचूप गपचूप. निर्भयचं पण, हा निर्भयचं पण, हा पहिले.